हा ना, डाऊन झालं, लक्ष घाल.
लागून गेली.
वाटच लागली का आता?
शेतकऱ्यांची.
वाढायला पाहिजे मार्केट. मी द्यावं की पर माझे कांदे स्वतःचे, पण वाढायला पाहिजे. काय करणार? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 जुलै 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 8:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज पण आवकीत वाढ आहे. आज जवळपास ट्रॅक्टरच्या 4 लाईनी ग्राउंडवरती आणि 2 शेड पॅक होऊन उर्वरित जी पिकअपची आवक आहे वेटिंगला ती एवढी आणि अजून पण येत आहे. मित्रांनो, आज आवकेत वाढ आहे, दिवसेंदिवस आज आवकेत वाढ होत चालली. मित्रांनो, बाजारभावाची परिस्थिती काय आहे आज आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील काय बाजारभाव चालले त्याचा लाईव्ह लिलाव बघायला मिळेल मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सरासरीचा अंदाज आणि पुढील बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आजचे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील बाजारभाव. मित्रांनो, इकडं ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ, काय बाजारभाव निघताय सविस्तर आपण कोल्टा quality, medium quality, highest quality सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण कांदा निलाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला काका?
1170.
1170. कुठले काका? एक रुपयाचा कांदा आहे, 1170 रुपये गेला. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. एक रुपये गोल्टा साईज आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टा आहे. कलर बघू शकता, साईज बघू शकता गोल्टाची. काय गेले जाधव साहेब? 1090. ठीक आहे, 1100ला 10 रुपये कमी गोल्टा आहे मित्रांनो, 1090 रुपये. करंजवन ना? ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो हायेस्ट रेट आहे. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता, गावठी माल आहे, कोकणी मालमध्ये. कुठले दादा तुम्ही? शेतकरी ते का? मोंदरी. काय भाव गेले आज?
1835.
1835 रुपये गेला मित्रांनो. आतापर्यंत ट्रॅक्टर मधला हायेस्ट आहे 1835 रुपये. Super quality. बियाणं कोणतं आहे भाऊ? हे बियाणं कोणतं आहे आपलं?
बरसात.
प्रसाद गुलाबी. हा पण मीडियम साईजमध्ये कलरफुल माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कलरफुल. काय भाव गेले काका? 12 किती? 1300. ठीक. कुठला आहे कांदा? गाजरवाडी. जोपुळकर काय भाव गेले?
1300.
1300 रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्येच 1300 रुपये, 1300 रुपये जाईल. ठीक. दादा काय भाव गेले आपले? क्वालिटी बघू शकता, 1591. 1600ला 9 रुपये कमी राहिले मित्रांनो, 1591 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1591 रुपये. खेडगाव ना दादा? बियाणं कोणतं याचं? रेड फोरचं आहे. ठीक. 1319 रुपये गावठीमध्ये मित्रांनो आपण क्वालिटी बघू शकता, 1319 रुपये. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो हा कांदा, क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस साईज याची पण गुलाबी कलर. काय बघायला?
27 रुपये.
1427 रुपये. ठीक आहे, 1427. कुठले काका? ठीक. काय भाव गेले दादा?
570.
570 रुपये. रिजेक्शन आहे मित्रांनो खाद, 570 रुपये.
1301 रुपये. क्वालिटी बघू शकता, 1301 रुपये.
गावातली भीमाशंकर शाळा आहे ना, तिकडून तिच्या पुढं.
काय भाव गेला दादा? 1560. ठीक आहे, 1560 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे. 1560 रुपये. ट्रॅक्टर मधला कांदा आहे. 1560 ना? गाव कोणतं आपलं? ओजे. काय भाव गेलो माऊल्या? 1655. कुठला आहे कांदा? ठीक आहे, नाशिक, नाशिक मुंगसरे, 1655.
विष्णुपंत माहिती
ठीक, सुपर क्वालिटी 1655. बियाणं कोणतं होतं दादा हे? बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुतीच बियाणं आहे. ठीक आहे, 1655. 1600 रुपये हा पण गेला मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. कुठले काका? वडनेर बाहेर. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती बियाणं आहे. ठीक. क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कलर बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. जवळपास 55-60 प्लस साईज आहे सगळे. आहेरगावचा कांदा आहे. काय गेला हो दादा? 1635 रुपये. 1635, 1635 रुपये, 1635, आहेरगाव. तुमचं आहे काका? ओके. बियाणं कोणतं आहे आपलं?
येलो.
येलोराचं. काय बघायला माऊल्या? किती गेला? ठीक आहे. आली आली पावती आली. 1630 रुपये, 1630 रुपये. क्वालिटी आहे मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये. कलर बघू शकता. किती आहे माऊली?
880.
880 रुपये. गोल्टा साईज आहे. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता. 880 रुपये, 900ला 20 रुपये कमी. कुठले आहे दादा? कुठले? बोपे. काल होते ना तुम्ही? काल गोल्टाच होता का? ठीक. किती गेले रे दादा? 1771 रुपये, 1771. ठीक आहे, 1771 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. 1771 रुपये. दाखवा भाऊ, सुपर क्वालिटी. गाव कोणतं दादा आपलं? नारायण टेम. बियाणं कोणतं याचं? जिंदालचं बियाणं आहे. ठीक.
690.
690, 700ला 10 रुपये कमी. ॲव्हरेज गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठले काका? ठीक. 13 किती? 14 किती? 1432 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1432 रुपये. माधुरी का? ठीक. 480 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. 1480 रुपये. कुठले दादा कांदे कुठले आपले?
निळवंडी, निळवंडी.
काय भाव गेला आज?
1480.
1480 रुपये. परवडतंय का भावात काका तुम्हाला आता सध्या? काय वाटतं मार्केट?
परवडत नाही. 2-3 महिन्यापासून कांदा साठवेले, परवडत नाहीच, पण मग आता काय करायचं?
नाईलाजाने विकायचे.
नाविलाजानं विकायचे.
काय नेमकं विकायला खराब होऊ राहिले का भांडवलासाठी विकू राहिले सध्या आता?
नाही नाही, भांडवलासाठी बी ना, कांदा बी जास्त टिकायचं म्हणजे निम्मायला निम्मा जर खराब निघायला लागलं तर ते काही
2-3 महिन्यातच खराब व्हायला लागलं वातावरणामुळे.
खराब व्हायला
काय वाटतं इकडून पुढं वाढेल का नाही मार्केट, काय वाटतं तुम्हाला?
लागलं. मार्केट गॅरंटी तर वाटतच नाही एवढं काही 500-200चा फरक पडेल एवढं काही
काय आता थोडं थोडं तरी विकायला पाहिजे शेतकऱ्यांनी असं वाटतं.
विकायलाच पाहिजे.
प्रत्येकाने थोडं थोडं तरी विकायला सुरुवात करायला पाहिजे मित्रांनो असं तरी मार्केटमध्ये. ठीक आहे, चालेल चला. आपण बियाणं कोणतं वापरेल याला?
बियाणं आपलं घरगुती बियाणं.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
1270.
1270. कुठले काका?
तळेगावनी.
तळेगाव वणीचे. कोणता हा का? हा आहे. ठीक आहे, 1270. हा ठीक. 1113 रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, 1113 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आहे दादा कांदे?
जोपूर.
जोपूर चांदवड इथलं. ठीक आहे.
1444.
1444 रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. जोपूळ. ठीक. 1602 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. आंतरवेलीचा कांदा आहे 1602 रुपये, 1602. आंतरवेलीच ना?
हा, आंतरवेली.
ठीक. काय बघले हो काका?
1675.
1675 रुपये, 6.75 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा?
पंचकेश्वर.
बियाणं कोणतं आहे सर? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. आपण क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत कनेक्ट राहा चॅनलला. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव क्वालिटीनुसार. काय बघले माऊली?
1200 रुपये.
1200. कुठला आहे कांदा?
चितेगाव.
चितेगावचा कांदा आहे, 1200 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, चितेगाव. ठीक. माऊली काय भाव गेला आपला? 1151. कुठला आहे कांदा? ठीक काका.
1180.
1180 रुपये, 1200ला 20 रुपये कमी याला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1180 रुपये. कुठले आहे काका?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सगळं 55 प्लस 50 55 साईज आहे. काय बघायला?
1245.
1245. कुठला आहे कांदा?
गेले सर.
कमी गेले का? याच्या आधी काय भाव जायचं?
1350.
1350 रुपयेपर्यंत जायचा हा कांदा, 1245 रुपये गेला, 100 रुपये कमी. कुठले आता?
माऊली.
दरसवाडी. ठीक. आपली 525 रिजेक्शन आहे मित्रांनो, 525 रुपये. कुठले आहे दादा?
कोराटे.
कोराटे. 1240 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे, चाळीमधला कांदा आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता. कुठले आहे दादा?
खंडाळवाडी वडनेर बे.
वडनेर भैरव. किती गेले हो दादा हे?
1121.
1131. ठीक.
500 रुपये.
फक्त 500 गेले का? ठीक आहे, 500 मध्ये गेले. रिजेक्शन मध्ये गोल्ड साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
रोडून द्यायची.
ठीक आहे, निवडून आणले की रिजेक्शन का आधीच होतं? ठीक. 1290 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे, पिकअप मधला कांदा आहे, 1290 रुपये गेला.
कुठले काका?
शिरसगाव.
शिरजगाव. वाली मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गावठीमध्ये, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? 1700 रुपये. कुठला आहे कांदा आपला? तालुका दिंडोरी.
शिक्का मारा, शिक्का मारा, शिक्का
ठीक आहे. आंबडचा 1700 रुपये. ठीक
माळीच दा घ्या.
ठीक आहे. 1380 रुपये. कुठला आहे आता कांदा?
आंबाड.
आंबडचाच कांदा आहे मित्रांनो, 1380 रुपये. शेतकरी का तुम्ही?
आमचं तोंड दिसतो ना, शेतकरी आम्ही आहेत ना.
बर बर. बियाणं कोणतं आहे आपलं?
गावठी.
गावठीमध्ये बियाणं. ठीक. दादा काय भाव गेलो हे?
1290.
1290 हा गेला मित्रांनो. याच्यामध्ये थोडा क्वालिटी मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. 1290, 1300ला 10 रुपये कमी गेला. गाव कोणता दादा?
वन वन
काका काय भाव गेले हो?
40.
1440 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्ये 1440 रुपये. कुठले आहे दादा कांदे?
सांबारवाडी.
ठीक आहे, चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त मध्ये क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे पूर्णपणे, साईज चांगली. 1451 रुपये. पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1451 रुपये. आज
1181.
1181 रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. पिंपरी रवळस 1241 रुपये. भाऊ का काय परिस्थिती आहे मार्केटची आज?
परिस्थिती काय सध्या डाऊनच.
डाऊन परवडतं का भावात? परवडत नाही इलाज. गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता, कलरफुल आहे. काय भाव गेले दादा?
826.
826 रुपये. कुठले काका? ठीक, 826 रुपये गोल्टी, 826.
लक्ष्मी.
काय भाव गेला हो काका? 1560 रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो कांदा, मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे, एक साईज कलर आहे, क्वालिटी चांगली आहे कांद्याची. 1560. कुठले काका? तळवाडे. दिगर तळवाडे दिगर.
नाही, तळवट चांदवड.
ठीक आहे, चांदवडचं तळवाडे. बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं कोणतं होतं?
जिंदाल.
जिंदालचं बियाणं आहे. कुठले काका कांदे? कुठला आपला? हा, केलदरीचा कांदा आहे. 1355 रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे.
बाहेर शेड.
मीडियम क्वालिटी गोल्टा साईज आहे मित्रांनो, कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टा साईज मध्ये. काय भाव गेले काका?
31 1200.
1231. कुठले दादा कांदे? मालसाकोऱ्याचे कांदे 1231 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. 1140 रुपये. मीडियम साईज गावठी माल आहे. कांदा कुठले आहे दादा?
आंबेपाडा.
आंबेपाडा सुरगाणा. काका काय भाव गेलो? 1696 रुपये.
आडनाव
1696 रुपये गेला मित्रांनो. सुपर क्वालिटी एक साईज कांदा, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. साईज बघू शकता, 55 प्लस साईज आहे. कुठले काका? खेरवाडीचा कांदा आहे. ठीक आहे, 1696, 1700ला 4 रुपये कमी.
माऊली, बियाणं कोणते आहे सर? येलोराच आहे. हो गेला काका?
याला 1711 रुपये.
1711. आजचा पिकअप मधला हायेस्ट मित्रांनो आतापर्यंतचा 1711 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गोळा माल आहे पूर्णपणे, 65-70 साईज आहे. कुठले आहे काका?
सारोळ्याचे.
तुम्ही दररोज माल आणता? हाच माल राहतो दररोज. काल काय भाव गेला होता?
काल गोल्टी होती, 1200 गेली.
काल गोल्टी 1200 गेली, आज 1711 रुपये कांदा गेलाय. ठीक आहे. याचं बियाणं कोणतं आहे काका?
5G आंबर आहे.
5G Ambar आहे. ठीक आहे, धन्यवाद.
1190.
1190 रुपये. कुठला आहे कांदा?
वनसगाव.
वनसगावचा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये 1190 रुपये. ठीक. मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार चालू आहे 13-14 रुपयापासून 15 रुपयापर्यंत. हा ना, डाऊन झालं, लक्ष घालायला वाटच लागली का आता?
लागून गेली. शेतकऱ्यांची.
वाढायला पाहिजे मार्केट. मी द्यावं की पर माझे कांदे स्वतःचे, पण वाढायला पाहिजे. काय करणार?
मार्केट होतं, आता पूर्ण डाऊन झालं.
हा ना.
खूप वाईट.
काय कोणीच सांगू नाही शकत हो, वाढणार. हा.
चालू होती, चालू होती.
बाउंड्री चालू व्हायला पाहिजे, थोडाफार बदल होईल.
सरकार सुचरण बनवून राहिले सगळ्यांना.
बस बस.
आहे का नाही?
सरकार लक्ष घालायला पाहिजे.
मग घालायला पाहिजे.
कांदा प्रत्येकाचा जीवन आवश्यक वस्तू आहे, त्याच्याकडे लक्ष नाही दिलं मग काय शेतकऱ्यांचं वाटोळ होऊ राहील.
वाटोळच झालं.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.